जय श्रीराम. माझे नाव महेश गोपीनाथ थोरात. मी मागील वेळी मंचर गावच्या उपसरपंच पदावरती या दायित्वावर काम केलेलं आहे. तसेच आपल्या गावातील विविध समस्यांवरती मार्ग काढण्यासाठी मी अनेक वर्षांपासून चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या महायुतीतून मी कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी आज सज्ज आहे. आपल्या सर्व नागरिकांनी मला भरभरून आशीर्वाद द्यावेत अशी मी आपणास विनंती करतो. आज या ठिकाणी प्रभागामध्ये आपला जो 7 नंबर प्रभाग आहे, या प्रभागामध्ये काही समस्या अशा आहेत की त्या सोडवण्याच्या दृष्टीने आमचा परिपूर्णपणे अभ्यास झालेला आहे. हे करत असताना आज माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब असतील, तसेच महेशदादा लांडगे साहेब असतील, ह्या सर्वांचा या ठिकाणी साथ मंचर शहराला ज्या वेळेस लाभते तर अशा माध्यमातूनच मोठ्या प्रमाणात विकास कार्य आणि मंचर हे वाढतं शहर आहे. हे शहर वाढत असताना या मंचरच्या हळूहळू समस्या वाढणार आहेत. म्हणजे मूलभूत समस्यांच्या साठीचा जो ताण शहरावर येणार आहे, यासाठी चांगल्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी ज्यांना दूरदृष्टी आहे व त्या लोकप्रतिनिधींच्या मागे असणारे जे नेते आहेत त्यांना पण दूरदृष्टी आहे, असे नेते त्यांच्या माध्यमातून असणारे पॅनल हेच या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने निवडून येणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आज मी मतदारांना आवाहन करीन की मतदान हे नक्की करा. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव हा मतदानाचा कार्यक्रम असतो, निवडणुका असतात, तर त्याच्यामुळे या उत्सवात नक्कीच सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने मोठ्या संख्येने मतदान करा. मतदानाच्या बाबतीत निष्क्रिय राहू नका, कारण आपण मतदान न करणे म्हणजे चुकीच्या लोकांना फायदा मिळतो अशा पद्धतीचं ते होतं. त्यामुळं तुम्ही मतदान करा, जास्तीत जास्त संख्येने मतदान करा, जेणेकरून मतदार राजा ज्यावेळेस रस्त्यावर येतो आणि मतदान करतो त्यावेळेस नक्कीच राज्यकर्ते त्याची दखल घेतात आणि कुठंतरी जनता जागृत आहे याची जाणीव सर्व राज्यकर्त्यांना होते. म्हणूनच मोठ्या संख्येने मतदान करा. येत्या 2 तारखेला, येत्या 2 डिसेंबरला आपल्या मंचरमध्ये विविध मतदान केंद्रावरती मतदान आहे. आपल्या आपल्या प्रभागातील सर्व घड्याळाच्या उमेदवारांना आणि भाजपच्या कमळ या चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवारांना बहुसंख्येने मतदान करा. मंचरमध्ये पहिल्यांदाच कमळ या चिन्हावरती मतदान करण्याची संधी आज नागरिकांना येत आहे, तर नक्कीच कमळ या चिन्हावरती मतदान करून या ठिकाणी आम्हाला पुढे कार्य करण्याची संधी द्या. धन्यवाद.